नमस्कार, Nagar Sangharsh news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मी सागर दुस्सल. शहराचे ग्रामदैवत श्री विशाल गणेश मंदिरामध्ये जिल्हा पोलीस अधीक्षक मनोज पाटील यांच्या हस्ते श्रीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. पाहूया या कार्यक्रमाची काही क्षणचित्रे.
अहमदनगरचे ग्रामदैवत vishalganpati यांचे प्राण प्रतिष्ठापना करून आज गणेशोत्सवाला सुरुवात झालेली आहे. मी सर्व गणेश भक्तांना एकच विनंती करतो की या करोनाच्या कालावधीमध्ये आपण सर्वांनी जे करोनाचे नियम आहेत, म्हणजे मास्क असेल, सॅनिटायझर असेल किंवा सोशल डिस्टन्सिंग असेल, याचा योग्य तो वापर करावा, उपयोग करावा आणि करोनाचा फैलाव रोखण्यासाठी आणि करोना आपल्या देशातून जगातून हद्दपार होण्यासाठी गणपती रायाला आपण प्रार्थना करूया आणि त्याबरोबरच आपलंही आचरण या पद्धतीचंच ठेवूया. माझ्याकडून, पोलीस विभागाकडून सर्व गणेश भक्तांना हार्दिक शुभेच्छा.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.